महाराष्ट्र 24 तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र 24 तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
दिनांक 19 फेब्रुवारी शिवजयंती सोहळ्यानिमित्त जयसिंगपूर नगरपालिकासमोर योद्धा मार्शल आर्ट अकॅडमी व शिवकालीन युद्ध कला प्रशिक्षण केंद्र शिरोळ यांचे शिवकालीन युद्धकलेचे चित्तथरारक असे प्रात्यक्षिक पार पडले. त्याप्रसंगी शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब तसेच वाहतूक सेना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष अण्णासो चव्हाण साहेब हे देखील उपस्थित होते. त्याप्रसंगी योद्धा अकॅडमीचा छोटा मावळा साईराज चव्हाण याने शिवगर्जना देखील दिली. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी सर्वांचे कौतुक केले व मार्गदर्शन देखील केले.